After her first squat, really showing what makes a champion. Fantastic. And ladies and gentlemen, it gives me tremendous pleasure to introduce you to your new twenty twenty-five forty-seven kilogram Master One World Champion from India, Sangeeta Dhole.
मला वाटतं चार सिल्वर भेटल्या ना.
Please rise.
एक महिला किती बहुआयामी असू शकते याची प्रचिती आपल्याला निश्चितच अ, वाशिम पोलीस दलातील महिला पोलीस कर्मचारी संगीता ढोले यांच्या कामगिरीवरून अ, येते. कधी संगीता ढोले मॅडम ह्या पालावरच्या जे काही मुलं आहेत अ, शिक्षणापासून वंचित राहिलेले, त्यांना ते शिक्षणाचे बाळकडू देत असतात. तर कधी त्या जिममध्ये जाऊन प्रॅक्टिस करतात, सराव करतात, भारतासाठी सुवर्णपदक त्या पटकावतात आणि कधी त्या अ, अहोरात्र म्हणजे आपल्या पोलिसी कर्तव्यही ते बजावतात. अशा संगीता ढोले मॅडम अ, मागील कोरोनाच्या महामारीमध्ये अ, त्यांचं नाव प्रकाश झोतात आलं ते त्या पालावरच्या शाळेमुळं. मात्र याच्या पलीकडे देखील त्यांची अ, विशेष अशी ओळख आहे, तर एक खेळाडू म्हणून पोलिसी कर्तव्य सांभाळून संगीता ढोले मॅडमनी अ, वाशिमसाठी, महाराष्ट्रासाठी नव्हे तर भारत देशासाठी अनेक असे अ, पदके त्यांनी पटकावलेली आहेत. अलीकडे अ, म्हणजे दिवाळीच्या सीझनमध्ये दक्षिण आफ्रिकेतल्या केपटाऊनमध्ये वर्ल्ड पॉवर लिफ्टिंग अ, या स्पर्धेत त्यांनी कांस्य सोबतच सुवर्ण पदक पटकावलेले आहे. आज त्या मॅडम माझ्यासोबत आहेत, संगीता ढोले मॅडम, आपलं स्वागत आहे या अ, Vatsgulma Live तर्फे आमच्या वाशिमच्या सर्व नागरिकांतर्फे तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि खरोखर अभिमान आहे तुमचा. अ, पॉवर लिफ्टिंग हा जो क्रीडा प्रकार आहे वजनाशी संबंधित आहे, काय सांगाल?
बरोबर.
भा- भारतासाठी तुम्ही आज सुवर्ण पदक, ही चार मला वाटते पाच पदकं आहेत
बरोबर आहे. तर पॉवर लिफ्टिंग हा जो गेम आहे, वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस हा दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस ते एकोणीस दहा दहा पंचवीस या कालावधीमध्ये सदरच्या स्पर्धा पार पाडल्या आणि दक्षिण आफ् आफ्रिका, साऊथ आफ्रिकामध्ये.
आफ्रिकेला.
तर नॉमिनेशन असतात, म्हणजे इंडियन पॉवर लिफ्टिंग फेडरेशनमार्फत आमचं सिलेक्शन होते. त्याआधी आम्हाला नॅशनल खेळावं लागतं, स्टेट खेळावं लागतं, त्यानंतरच आपलं जो पी एफ म्हणतो, क्वालिफाय आहोत, म्हणजे आपलं टोटल किती आहे त्यानुसार आपली नॉमिनेशन तिकडे पाठवले जाते.
क्वालिफाय
परंतु ही स्पर्धा खेळता वेळेस म्हणजे जे मी दोन हजार सतरापासून पॉवर लिफ्टिंग हा गेम खेळत आले, नॅशनल अनेक स्पर्धा खेळल्या, अ, यामधूनच अ, स्वप्न होतं की आपणही इंटरनॅशनल वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सहभागी व्हावं, भारताचं प्रतिनिधित्व करावं आणि ही माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट होती, आपल्या वाशिम जिल्ह्यासाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट होती. परंतु आपला जो वाशिम जिल्हा आहे तर विदर्भामध्ये येतो आणि विदर्भामध्ये पॉवर लिफ्टिंग या गेमचं अ, जास्त काही क्रेज नाही आहे, म्हणजे हा अनोळखी गेम असल्यासारखा आहे.
हम्म. प्रचलन नाही. हा,
भारतामध्ये या गेमला येण्यासाठी जवळपास वीस तरी वर्ष लागलेले आहेत.
तुमचं स्वप्न पूर्ण झालं का जे काही? हां,
माझं स्वप्न पूर्ण झालं, परंतु याही समोर एक स्वप्न आहे की एशियाई गेम, हा माझा जो पॉवर लिफ्टिंग गेम आहे हा अ, आपल्या काय म्हणतात त्याला
ओके, ऑलिम्पिक.
ऑलिम्पिकमध्ये नाही, हा एशियाईमध्ये आहे.
हां, हम्म.
कारण त्याचा असं आहे की प्रत्येक गव्हर्नमेंटनी त्याला त्याला व्हॅल्यू दिलेला आहे, परंतु भारत सरकार, महाराष्ट्र शासन आणि आपला स्टेट गव्हर्नमेंट जे म्हणतो आपण, हा या बाबतीत अतिशय मागे आहे, उदासीन आहेत.
हम्म. उदासीन आहे थोडंसं.
कारण की हा अदर कंट्रीचा, फॉरेनर कंट्रीचा गेम आहे आणि त्याच्यामुळे अ, या गेमशी रिलेटेड म्हणजे शालेय स्तरावर सुद्धा आहे, युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा आहे, परंतु आपल्या विदर्भामध्ये म्हणजे वाशिम जिल्ह्यामध्ये मागील काही काळामध्ये हा थोडाफार अ, ओळखीचा गेम झाला, परंतु काही कारणास्तव परत तो मागे आला आणि आतापर्यंत वे-
मला मला एक सो- सोप्या शब्दात सांगा, वेटलिफ्टिंग मला माहिती आहे थोडं थोडंफार, मी पण वेटलिफ्टिंग केलं आहे अगोदर.
हम्म, हम्म,
पॉवर लिफ्टिंग आणि वेटलिफ्टिंग या दोघात काय फरक आहे?
फरक आहे. वेटलिफ्टिंगमध्ये स्नॅच आणि क्लीन अँड जर्क म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला सहा लिफ्ट करावं लागतात.
क्लीन जर्क, हां.
आता त्याच्यामधलाच हा डिवायडेड झालेला गेम आहे, कारण याला फॉरेन कंट्रीने जास्त व्हॅल्यू दिलेला आहे, त्यांनी हा डिवायडेड केलेला गेम आहे. याच्यामध्ये स्क्वॉट असतो, बेंच असतो आणि डेड लिफ्ट असतो. म्हणजे याच्यामध्ये एकंदरीत आपल्याला नऊ लिफ्ट करावं लागतात आणि प्रत्येक बॉडी वेटनुसार पार्टिसिपेट त्याच्यामध्ये असतात.
हम्म.
तर फोर्टी सेवन हा एक लो कॅटेगरीमधला म्हणजे फोर्टी सेवन पासून स्टार्ट होणारा गेम आहे, वजनाची कॅटेगरी खेळाडूच्या.
म्हणजे वजनाची कॅटेगरी, हां, खेळाडूच्या.
तर एटी फोर एटी फोर प्लसपर्यंत लेडीजची कॅटेगरी असते. आणि याच्यामध्ये क्लासिकल आणि इक्विप, क्लासिकल म्हणजे एक आपली साधी किट, पण इक्विप म्हणजे त्याच्यामध्ये तीस तीस चाळीस चाळीस हजाराचे इंजर असतात, जे की स्क्वॉटसाठी, डेडसाठी आणि बेंचसाठी.
हम्म.
बेल्टचा सुद्धा प्रकार असतात वेगवेगळे.
तुम्ही आता केपटाऊनमध्ये गो गोल्ड आणि हे ब्रॉन्झ जिंकलेलं आहे.
हम्म.
किती किलो वजन तुम्ही उचललं?
माझं टोटल तीनशे वीस किलो झालेलं आहे इक्विपमध्ये आणि क्लासिकलमध्ये तीनशे दहा झालेलं आहे. आणि जो मी ब्रांज मेडल आणलं तर ते ब्रांज मेडल मला अ, ना की स्क्वॉटमध्ये भेटलं, ना की बेंचमध्ये भेटलं, ते भे भेटलं मला दोन किलोनी डेड लिफ्टमध्ये.
हम्म. हम्म.
की त्याच्यासाठी माझी मेहनत चालू होती की मला एक तरी भेटलं पाहिजे, एक तरी भेटलं पाहिजे.
हम्म.
कारण की अदर बेचाळीस देशाच्या याच्यामध्ये आपण जेव्हा पार्टिसिपेट करत असतो, भारताचं प्रतिनिधित्व करत असतो, तर आपल्यापेक्षाही तिथे होते.
हम्म. म्हणजे बेचाळीस देशांचे खेळाडू तिथे होते.
आणि माझ्या कॅटेगरीमध्ये आम्ही एकंदरीत पंधरा लेडीज होतो, पंधरा देशाच्या. तर त्याच्यासोबत आपल्याला उभं राहणं म्हणजे काय आहे की आपली परिपूर्ण तयारी करून तिथे जाणं.
हम्म. मॅडम, माग तो व्हिडिओ तुमचा मी बघितला, जे काही बाकीच्या तुमच्या सहखेळाडू होत्या अं, बाकीच्या देशाच्या, त्या चांगल्या अशा म्हणजे शारीरिक त्यांची एस टी वगैरे पण मात्र तुम्ही ही शेड्युलिंग कसं केलं एवढं? म्हणजे एक मध्यम शरीर एस टी असताना एवढं सारं वजनाचे तुम्ही गेम खेळता, हे तुम्ही मॅनेज कसं केलं?
हे सर्व डिपेंड करते आपल्या डायटिंगवर. आपले डायटिंग, आपली झोप व्यवस्थित असेल, परंतु असं माझ्या बाबतीत कधी होत नाही, कारण माझी सतत धावपळ असते.
हम्म.
परंतु एक जिद्द म्हणतो ना, इंटरनली जो पॉवर असतो आपल्यामध्ये की नाही मला ही गोष्ट करायचीच आहे, आणि हे सगळं आपल्या माइंडसेटवर असते.
हम्म.
आपला माइंडसेट असेल ना तर आपण कुठलंही गोष्ट, कुठलंही सक्सेस आपण मिळवू शकतो.
सरावाचं शेड्युलिंग कसं असतं?
सरावाचं शेड्यूल मी सकाळी चार घंटे जिम करते, प्रॅक्टिस म्हणजे ऑदर, आणि संध्याकाळी माझं माझ्या कोचची प्रॅक्टिस असते.
हम्म. ओके.
म्हणजे कोच मला ऑनलाईन शेड्यूल पाठवतात, थिअरॉटिकल आणि प्रॅक्टिकल तर मलाच करावं लागते, कारण की इकडे कोणी ते गेम यवतमाळ यवतमाळचे माझे कोच आहेत मोहम्मद दानिश म्हणून, तर गेले दोन वर्षापासून माझी त्यांच्याकडे कोचिंग आहे.
हम्म. हे कोचिंग कुठून होतं नेमकं? आ- आता हे जे काही पाच मेडल्स तुमच्या हातात आहेत, अ, थायलंड जे शो दिसते, कोणकोणत्या देशामध्ये तुम्ही आतापर्यंत खेळलेला आहात?
मी स्ट्रेंथ लिफ्टिंग हा एक पॉवर लिफ्टिंगमधलाच गेम आहे.
हम्म.
तर स्ट्रेंथ लिफ्टिंग मी थायलंडमध्ये खेळायला गेलेले होते. तर तिथं कुठल्याही प्रकारची मी प्रॅक्टिस नव्हती केली, फक्त आठ दिवस जे काही असते त्याचं बेसिक ते मी रूल्स पाळले आणि माझं सिलेक्शन डायरेक्ट झालं होतं.
हम्म.
मी डायरेक्ट इंटरनॅशनल खेळायला गेले होते. तर मला तिथं दोन सिल्वर मेडल प्राप्त झाले की मी जे सिनियर कॅटेगरीमध्ये बावन्न वेट कॅटेगरीमध्ये खेळले, की जेणे की माझी फोर्टी सेवनच वेट कॅटेगरी होती, परंतु माझं बॉडी वेट इतकं नव्हतं. पण मला तिथे गेल्याच्या नंतर माहीत पडलं की इथून स्टार्ट आहे, तर मी बावन्न वेट कॅटेगरीमध्ये खेळले.
म्हणजे या वेटचा आणि त्या वेटचा काही फ- संबंध नाही.
फरक आहे. जर माझं वेट जास्त असेल तर निश्चितच माझा बाउंडेज जे आहे लिफ्टिंगचा तो मी हेवी वेट उचलू शकेल.
तुमचं मूळ गाव मला वाटतं तोंडगाव ना?
बरोबर, तोंडगाव.
कसं क- या एकंदरीत अ, या प्रवासात तुम्हाला वरिष्ठांचं कसं मार्गदर्शन लाभलं, सहकार्य?
मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे, परंतु काही रूल्स अँड रेग्युलेशन असतात. परंतु माननीय एस पी साहेब अनुज तारे यांनी माझी मागच्या वर्षी हेडक्वार्टरला खेळासाठीच बदली करून दिलेली आहे की आज वेळ देता यावा म्हणून.
हम्म. हम्म. म्हणजे वेळ देता यावा म्हणून.
आज मी त्यांचे धन्यवादच मानते, कारण की त्यांनी जर मला तिथे सेट केलं नसतं तर पोलीस स्टेशनची ड्युटी असते सकाळ संध्याकाळ किंवा कधी बंदोबस्त असतात, तर आपण त्या वेळेमध्ये प्रॅक्टिस करू शकत नाही.
हम्म. हम्म. तेवढं मिस होतं.
रात्रीची ड्युटी असली आपल्याला तर आपण सकाळचं शेड्यूल नाही सेट करू शकत. म्हणून मी सरांना बोलले होते की मला हेडक्वार्टरला पाहिजे म्हणून, तर सरांनी कुठल्याही प्रकारचा विलंब न करता मला डायरेक्ट हेडक्वार्टरला attach.
Credit also goes to him.
बरोबर. तर हे सर्व क्रेडिट माझ्या आईवडिलांना आणि एस पी साहेबांना जातं.
तर तोंडगावची ही कन्या आमच्या वाशिम जिल्ह्याचं, आमच्या देशाचं नाव अ, साता समुद्रापार अ, झळकवते आणि एवढ्यावरच त्यांचं स्वप्न नाही, तर आशियाई स्पर्धामध्ये किंबहुना जर हा अ, क्रीडा प्रकार पॉवर लिफ्टिंगचा ऑलिम्पिकमध्ये जर त्याचा समावेश झाला तर ऑलिम्पिक देखील खेळण्याचं गोल मॅडमने निश्चित केलेलं आहे. तुमच्या सरावाला, तुमच्या आगामी स्पर्धांना Vatsgulma Live आमच्या वाशिमच्या तमाम अ, प्रेक्षकांतर्फे शुभेच्छा.
धन्यवाद सर.
तर हा ब्लॉग, ही माहिती तुम्हाला कशी वाटली यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी वत्सगुल्म लाईव्हला यूट्यूबवर सबस्क्राईब तर यूट्यूबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.